तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सुवर्ण निवास या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण थेट शेतकऱ्याच्या बांधावर आलो आहोत. आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्याच्या बांधावरती काय दाखवायचं आहे, तर आपण आज गणेश लोबे यांच्या शेतामध्ये आलो आहे आपण.
लोभ.
तर त्यांच्याकडे आहे आपलं
मानवचलित पेरणी यंत्र.
मानवचलित पेरणी यंत्र आहे बघा.
पेरणी
तर तुम्ही बघू शकता हे पेरणी यंत्र कसं आहे ते. तर हे बघा, हे पेरणी यंत्र आहे.
हे पेरणी मानवचलित पेरणी यंत्र आहे.
बर,
हे ह्यातून बी टाकले जातात. आणावं ते धन्याचं आणावं.
ह्याच्यातून बी टाकले जातात का? तर बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये बी टाकले जातात. ह्याच्यात आपण काय काय पेरू शकतो आपण?
आपण ह्याच्यात कोथिंबीर, कांदा, भाजीपाला, सर्व भाजीपाला, हा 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 सर्व भाजीपाला, परत अजून कोबी, फ्लावर हे पेरलं जातं ह्यात.
हां हां, म्हणजे सर्व भाजीपाल्याचं बी आपण ह्याच्यामध्ये, हां,
आणि ही हा ज्या लहान वस्तू आहेत बियाच्या त्या सगळं पूर्णपणे ह्यात पेरल्या जातात.
म्हणजे ज्या ज्या बियाच्या वस्तू आहेत त्या सगळ्या आपण, हां, तर हे पूर्णपणे असं मानवचलित यंत्र आहे.
हा मानवचलित आहे, पूर्ण मानवचलित.
आपण ह्याला मशीन वगैरे किंवा ट्रॅक्टरला ह्याला जोडून किंवा,
काय काय नाही, काय नाही. एका माणसानं एका दिवसात एक साधारणतः 3.5 एकर 3 एकर पेरलं जातं मानवचलित.
हां,
म्हणजे माणसाने वाढायचं, दुसरी काही गरज लागत नाही, फक्त मी पेरणी करायचं आहे.
असं आहे का?
आणि एकदम आपल्याला हे ॲडजस्टमेंट बी करता येतं. हे जे आहे ही कमी जास्त अंतर करता येतं.
हां, तर हे आपण कमी जास्त अंतर करू शकतो.
आणि ही बी तुम्हाला जशा पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं तुम्हाला टाकता येतात.
हां, तर
म्हणजे मग ॲटोमॅटिक बी पडल्या जातात.
असं आहे का?
हा तुम्हाला जरी कांद्याचं एक इंचावर बी कांदा पेरला जातो आणि 3 इंचावर बी कांदा पेरला जातो.
तर हे साधारणतः ह्याचे किती फूट अंतर आहे?
ही ह्याचं 6 फूट अंतर आहे.
6 फूट आहे. तर आपण ह्याचं अंतर कमी जास्त कशा,
हा कमी जास्त करू शकतो. आपल्याला जर एकच जरी ही जोडायचं म्हणलं तरी ही एकच जोडता येतं, जोडू शकतो.
हां, एकच आपण हे जोडू शकतो.
हा
आणि कमी जास्त अंतर करण्यासाठी ह्याला काय म्हणजे सिस्टीम काय आहे आपली?
कमी कमी जास्त अंतर करण्यासाठी ही जी आहे ही खाली जात आहे आणि ह्याचं हिथून हे केलं, हे नट ढिला करायचा आणि हा नट ढिला केला की इकडं तिकडं असं सरू शकतंय.
तर बघू शकता मित्रांनो, हे आपण कमी जास्त पण करू शकतो.
हा बघा हे अंतर कमी जास्त करायचं. हा
तर आता मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर कोथिंबीर पेरणार आहोत.
कोथिंबीर बी टाकल्या,
तर ह्याच्यामध्ये आपण भरून घेतली कोथिंबीर. तर हे मगाशी आपलं राहिलं होतं थोडंसं आपलं दाखवायचं की हे आपण कमी जास्त अंतर कसं करू शकतो. तर हे बघू शकता तुम्ही, ह्याला इथंही असं हुक इथं आणि ते हुक, हां,
हे नुसतं हे ढिल्लं केलं ऑटोमॅटिक हे सरलं जाते.
तर बघू शकता तुम्ही, हो का, आपल्याला आपल्याला ज्या पद्धतीने कमी जास्त इकडे तिकडे करायचं आहे त्या पद्धतीने फक्त आपण करून घेऊ शकतो.
हे आवळायचं नंतर.
हे बघू शकता तुम्ही.
आता कोथिंबीर आपण पेरतोय. आता
तर कोथिंबीर पेरताना आपल्याला अंतर कमी ठेवावं लागतं का?
कोथिंबीरचं अंतर कमी असतं.
तर बघू शकता मित्रांनो, हे कोथिंबीरचं अंतर कमी असतं म्हणून आपण जरा हे जवळजवळ घेतोय.
दिलं करायचं इकडे इकडे दिलं होतं दोन.
तर हे बघा, आपल्याला कोथिंबीरीला अंतर कमी लागतं म्हणून आपण जरा जवळजवळ घेतोय आणि हे आपल्याला हुक पॅक करून घ्यायचे बघा.
हा, हे हुक पॅक केल्यानंतर आता हे जसं आपण असं पुढे वडेल दोन, हे आपण असं जसं पुढे वडेल तसं हो का एक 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 बी पडतोय त्यातून, पाहिजे त्या अंतरावरून बी पडला जातोय.
तर बघू शकता मित्रांनो, हे मानवचलित यंत्र आहे.
हो,
पुढे एक माणूस लागतो आपल्याला आणि त्याच्यानंतर आपण ज्या पद्धतीने आपल्याला बी पेरायच्यात
पूर्णपणे जी आपल्याला जे मजूर लागतात त्या मजुराची काहीच गरज पडत नाही. एक माणूस पूर्णपणे 3.5 एकर दिवसात हे करू शकतो, पेरू शकतो.
तर बघा मित्रांनो, एक व्यक्ती आपला म्हणजे मजुराची किती बचत होती बघू शकता तुम्ही, की एक माणूस किती 3.5 एकर एका दिवसात आपण कशाचं पण आपलं बी असू द्या,
3.5 एकर दिवसात, हा 3.5 एकर पेरू. हा, तुमचं गाजर असू द्या, मुळा असू द्या, परत अजून वीट तुमची कोथिंबीर, कांदा आणि पूर्णपणे जो भाजीपाला आहे तो पूर्ण ह्यानं पेरला जातोय.
तर बघा मित्रांनो, म्हणजे किती मजुराचं म्हणजे काम वाचतंय आणि मेहनत पण कमी लागते,
त्रास लागत नाही, काय नाही. कारण ही जी चाक आहेत त्या चाकांमुळं जी आपल्याला ताकद जी लागते ती ह्याच्यात अडकल्यानंतर ऑटोमॅटिकच ताकद कमी म्हणजे लागते, काय नाही हा सहज, हा सहज सहज जरी ही केलं तरी हा
म्हणजे आपल्याला ताकद जास्त लावायची हो काही सहजपणे बघा तुम्ही एका हाताने, एकाच हाताने माणूस हा हे जे यंत्र आहे आपलं मानवचलित एकाच हाताने ओढू शकतो.
हा
ह्याला काही भरपूर अशी ताकद लावायची गरज नाही किंवा ह्याला बैल झुपायची गरज लागत नाही. अशा पद्धतीने हे बघू शकता तुम्ही, हे आपलं जे यंत्र आहे ते चालतंय बघा.
हा इकडे घास बी ह्यानंच पेरला गेलाय ना,
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता ह्याच यंत्राने
हा घास पेरलेला आहे.
तर हे बघू शकता तुम्ही, इथं ही घास पेरला आहे बघा, बघू शकता तुम्ही घास कसा एकदम हिरवा गार आणि मस्तपैकी असा दाट दाट असा घास आलेला आहे बघा, ह्याच यंत्राने पेरलेला आहे आपल्या, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता, हे आपले म्हणजे ही कोथिंबीर आपण पेरत होतो. त्याच्यानंतर आता आपल्याला
कांदा जर पेरायचा असेल तर हो काही धरावतात असं
कांदा जर पेरायचा असेल का नाही तर ह्याला आपल्याला अंतर वाढवावं लागतंय. कांदा आपल्याला म्हणजे कोथिंबीर आपण जवळजवळ पेरू शकतो, तसा कांदा आपण जवळजवळ पेरू शकत नाही, कांद्याला थोडंसं अंतर लागतं.
अंतर लागतंय.
तर त्याच्यासाठी आपण कांद्यासाठी बघा हे अंतरची सेटिंग आपली कशी आहे ती बघा. हे आपण कोथिंबीरीची सेटिंग बदलतोय आता.
कोथिंबीर लावलेली सेटिंग. हे साधारणतः आपलं ह्या दोन्हीच्या मध्ये किती अंतर आहे
आपल्याला जे पाहिजे तेवढं ठेवता येतं, पाहिजे पाय आपल्या गरजेनुसार पाहिजे तेवढं अंतर ठेवता येतं.
आपल्या ह्याने? तरी पण कांद्यासाठी म्हणजे बरेचसे शेतकरी बघणार आहेत ना video.
कांद्यासाठी साधारणतः एक 7 ते 8 इंच हा म्हणजे असं रुंदीला.
7 ते 8 इंचच आपल्याला.
आणि ज्यावेळेस आपण बी टाकतो ते 3 इंच ते 6 इंच ह्या प्रमाणात जरी हे केलं तर चालतं. हां, जर 3 इंच आणि पाहिजे तसं आपल्याला, म्हणजे जरी चुकून आपल्याला जर यंत्र बाबा आपल्याला अंतर जर वाढवायचं असेल ह्या ब्याचं एक 3 इंच किंवा 4 इंच तरी ह्यानं करता येतं. ह्याची सेटिंग जी आहे ती
तर बघू शकता मित्रांनो हे असे.
हे आतून चकत्या असतात, त्यात त्या चकत्या बदलल्या की अंतर कमी जास्त होऊ शकतं.
तर ह्याच्यामध्ये आतमध्ये चकत्या आहेत बघा, त्या चकत्या आपण कमी जास्त करू शकतो. त्या कमी जास्त केल्याच्या नंतर म्हणजे आपण बीज सोडण्याची ही आहे आपली कॅपॅसिटी, ती कमी जास्त चकतीमार्फत कमी जास्त केली जाते.
कॅपॅसिटी ती हां त्या चकतीमार्फत केली जाते. हां,
तर हे बघू शकता आपण. आता ह्याच्यामध्ये आपण कांद्याचं बी सोडलेत आणि आता आपण कांद्यासाठी अंतर आपण बदलले बघा मग कोथिंबीरीचं.
आणि हा सारा जो काढलाय त्या साऱ्याच्या बरोबर मापात हे कांदा,
तर हे सारा साधारणतः किती फुटाचा सारा आहे?
हा साधारणतः सारा जो आहे तो 6 फुटाचा सारा आहे.
हां, तर बघा मित्रांनो, हा आपण कांद्यासाठी खास सारा घेतलेला आहे आणि तो 6 फुटाचा आहे आणि बराबर मशीन आपली 6 फुटाची बघा बघू शकता तुम्ही.
हा,
हे बेडवरती किंवा आपल्या साऱ्यावरती पण आपण बरोबर हे करू शकता. तर हे बघू शकता तुम्ही 6 फुटाचं अंतर बरोबर आहे बघा. तर मशीन व्यवस्थित आपली 6 फुटाच्या अंतरावरती चालते बघा, बघू शकता. म्हणजे घेतानाच आपण 6 फुटाच्या अंतराने जर आपण सारा टाकला तर आपली मशीन व्यवस्थितपणे बी सोडू शकते, व्यवस्थितपणे काम करू शकते. तर अशा पद्धतीने आपले कांद्यासाठी आपण हे केलंय बघा. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला ही मशीन? आणि मशीन ही आपली
एकदम हलकी, एक 7 ते 8 किलो वजनाची, एक माणूस कुठेही घेऊन जाऊ शकतो आज्यात, काय त्याला टेन्शन नाही किंवा काय नाही काय नाही.
तर बघू शकता मित्रांनो, एकदम हलकी अशी आपल्याला वापरायला मशीन आहे.
हा
एकटा माणूस साधारणतः कुठेही घेऊन जाऊ शकतो.
साधारण.
याचं वजन फक्त 7 ते 8 किलो वजन आहे याचं, लय वजन नाही. आपण सहजपणे कुठं पण आपल्या रानात ह्याच्यात न्यायची असेल किंवा रानातून घरी न्यायची असेल, कधी कधी काय होतं आपण रानात ठेवून जातो वस्तू जड असल्यामुळं आणि चोरी होण्याची दाट शक्यता असते. त्यापेक्षा ही वस्तू आपण रानातून घरी आणि घरून रानातून आपण साधारणतः का बघा एका हाताने उचलू शकतो आपण ही मशीन. इतकी हलकी मशीन आहे असं.
आणि ही भाडेपट्ट्यावर बी जाऊ शकते.
आणि तुम्हाला जर व्यवसाय जर आपल्याला जर समजा आता घरगुती तर आपली भरपूर शेती असते आणि इतर पण लोकांना ह्याची गरज असते, तर आपण ह्यांना भाडेतत्वावर पण आपण त्यांना देऊ शकतो किंवा आपण स्वतः जाऊन त्यांच्या रानात काम करू शकतो आणि चार पैसे आपण कमवू शकतो.
दिवसाला एक साधारणतः 500 रुपये भाड्याने जरी दिली तरी परवडेबल आहे.
तरी बघा मित्रांनो, परवडेबल म्हणजे अशी मशीन आहे. साधारणतः या मशीनची किंमत किती आहे?
मशीनची किंमत आहे एक 18-20 हजार रुपये.
तर बघा मित्रांनो, म्हणजे स्वस्तमध्ये अशी मशीन आहे. साधारणतः 17 ते 18 हजार रुपयाला ही मशीन येते. बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला घ्यायची असेल तर. तर हे कुठून आपण मशीन घेतलेली?
हे मी टेंभुर्णीवरून आणली मशीन.
तर हे आपले सोलापूर जिल्ह्यातलं टेंभुर्णी गाव आहे, बरोबर आहे का?
टेंभुर्णी.
तर त्या टेंभुर्णी या ठिकाणी ही मशीन भेटते. दुकानाचं नाव काय वगैरे?
दुकानाचं नाव आता ते माझ्या बिलावरती आहे.
बरं, ते बिलावरती नाव आहे. टेंभुर्णीत तुम्ही गेला तर ही टेंभुर्णीमध्ये मशीन भेटू शकते. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर व्यवसाय पण करू शकता आणि घरगुती आपल्याला शेती भरपूर असेल तर घरगुती पण वापरू शकता. तर अशी ही एकदम हलकी अशी मशीन आहे बघा वापरायला पण, आणि सहज सुलभतेने वापरू शकता तुम्ही. आणि भरपूर जे असे म्हणजे जे फळभाज्यांचे म्हणजे बियांचे जे फळभाज्या आहेत ते आपण पेरू शकतो ह्याने. तर तुम्हाला जर कधी हे ह्या मशीनची जर गरज पडली असेल, आसपास आपल्या करमाळा तालुक्यातले जर आसपासचे पश्चिम भागातले करमाळा तालुक्यामध्ये जर काही शेतकऱ्यांना जर म्हणजे असं कांदा कोथिंबीर काय पेरायचं असेल तर गणेश लोबे म्हणून आहेत, यांच्याकडे ही मशीन उपलब्ध आहे.
ते भाड्याने देऊ शकतो आपण.
तर ते भाड्याने देऊ शकतात.
आठवड्यातनं एक 3 दिवस तर गाडी भाड्यानंच जाऊ शकते, 3 ते 4 दिवस.
हा, आठवड्यातून 3-4 दिवस हे मशीन देऊ शकतात, कारण इतर वेळेस त्यांना कारण इतर वेळेस त्यांना शेतीतलं काम असतंय, म्हणजे त्यांचंच घरचं स्वतःसाठी त्या मशीनचा उपयोग होतो.
म्हणजे नाही, भाड्यानंच जाऊ शकते.
जर तुम्हाला पाहिजे असेल तर आठवड्यात तिथून 3 ते 4 दिवस हे तुम्ही मशीन
ना 8 दिवस भाड्याने मिळेल, पण आता सध्या तर 4 दिवस जाते आठवड्यातून.
म्हणजे आता कामाला जाते मशीन तुमची.
कामाला जाते ना मशीन.
तर बघा मित्रांनो, आता सध्या तरी आठवड्यातून 4 दिवस तरी कमीत कमी बाहेर आहे मशीन, म्हणजे कामाला जाते. तुम्हाला जर लागत असेल मशीन तर तुम्ही भाड्याने घेऊन जाऊ शकता. तर मशीन कशी वाटली तुम्हाला, आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा आणि सुवर्ण निवास या आमच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. तर धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
ते.